शंभरपेक्षा जास्त कोकरी आणि फक्त दोन महिन्याचा. हे शेतकरी नेमकं काय खाऊ घालतात की त्यांची कोकरी इतकी वेगाने? मित्रांनो नमस्कार, आज आपण अशा अ, शेतकऱ्याच्या भेटीला आलोय जिथं शंभर प्लस कोकऱ्याचं नियोजन तीन महिन्याची कोकरी खरेदी करून तिथून पुढे दोन महिने सांभाळ करून विकली जातात. अशा शेतकऱ्याच्या भेटीला आलोय. आपल्यासोबत आज आहेत अ, गणेश गुलदगड, पळशी या गावचे. अ, त्यांच्या अ, कोकरी पालन व्यवसायासंबंधीची अधिक माहिती आता आपण जाणून घेऊया. नमस्कार सर.
नमस्कार.
अ, तर गणेश सर, मला सांगा की आपण हे अ, बाजारामधून खरेदी करतो, तर ह्या खरेदी करताना कुठल्या वयाची खरेदी करता किंवा कुठल्या किमतीची आपण खरेदी करतो?
डॉक्टर साहेब, अ, खरेदी करताना की तीन महिन्याच्या पुढची ना कमीत कमी वीस बावीस किलोची ह्या पद्धतीची कोकरी मी खरेदी करतो.
बर. हा, तीन महिने आणि वीस बावीस किलो वजन.
वीस बावीस किलोची.
आणि काय किमतीची खरेदी करता तुम्ही?
साडेआठ ते साडेनऊ हजारच्या आसपास.
बर. मग मला ह्याच्यामध्ये एक सांगा की बरेचसे जे नवीन अ, कोकरी पालन करू इच्छुक असणारे शेतकरी आहेत, बऱ्याचशा जणांचा हा आग्रह राहतो की मला बाजारामधून पिल्लू हे कमी पैशामध्ये मिळालं पाहिजे. मग काही वेळेस ते चार हजारावाले घेतील, साडेचार हजारावाले घेतील, पाच हजार सहा हजाराच्या आतली बाहेर बरीचसे मी शेतकरी बघितलं, तर त्यांनी ते का खरेदी करू नये, ह्याच्यात तुमचा अनुभव काय सांगतोय?
चार साडेचार हजार, पाच हजार, सहा हजारवाली प- प्राणी जास्त आहेत मर या मर असून त्यांना ती त्यांचं आहे ना त्यांचं संगोपन व्यवस्थित होत नाही.
हा. बर.
पहिल्या स्टार्टला आले आले आपल्याला एक एखादं खाल्लं नाही की आपल्या कोणत्या जागे मरतं, आपल्याला त्याचा आजार कळत नाहीत.
बर बर. हम्म.
त्यासाठी त्यांनी जर माझं म्हणणं आहे की त्यांनी जर जर साडेआठ नऊ हजाराची जर त्याच्या मोर्ची खरेदी केली तर त्याच्यात मर कमी आहे आणि त्यांना ती लवकर कळन.
खरेदी केली. हम्म. तर मित्रांनो, ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवा. इथं ज्यावेळेस मी त्यांच्या फार्मवरती आलो, एक गोष्ट मला प्रकर्षाने जाणवली, ती म्हणजे त्यांचं खरेदीचं सिलेक्शन. उगाच बाजारामध्ये कमी पैशामध्ये प्राणी मिळतोय, कुंपत अशक्त हे काय ह्यांच्या केसाच्या आतमध्ये काय हे नवीन माणूस लगेच ओळखू शकत नाही, त्यांना ते व्यापारी वगैरे. मग आपण प्राधान्य काय देतो की जे कमी पैशात प्राणी मिळतात ते. ह्यांचा असा नियम आहे की आठ साडेआठ नऊ हजाराची ह्यांची खरेदीच आहे. आता विक्री व्यवस्थापनाबद्दल आपण पुढे चर्चा करणारच आहे, पण प्राथमिकता काय असते की मजबूत हेल्दी पिल्लू बाजारातून घ्यायचे, थोडं दोन पैसे महाग लागले तरी चालेल. आणि त्याचा रिझल्ट मित्रांनो तुम्हाला ही अशी मजबूत पिल्लं, ही पिल्लू बघा कशी आहे, अशी पिल्लं जर योग्य खरेदी झाली तुमची योग्य पैशामधली, मी तर म्हणेल पैशामध्ये, कारण बऱ्याचशा शेतकऱ्यांचा आग्रह असतो की मला कमीत कमी पैशामध्ये पिल्लू खरेदी झालं पाहिजे किंवा मिळालं पाहिजे. ही साफ चुकीची संकल्पना आहे. तुम्ही जर पहिल्यांदा करत असाल, दोन पैसे जास्त जाऊन द्या, पण मजबूत आणि योग्य वयाच्या पिल्लाची निवड करा. अं, गणेश सर, तशीच एक गोष्ट सांगा की ही अं, पिल्लं आपण कुठल्या बाजारातून खरेदी करतो? आणि मी आता तुमच्याकडे बघतोय की जवळजवळ सगळी मडग्याळची पिल्लं आहेत, ते ह्याच जातीची का निवडता? किंवा आता इथून पुढे जो नवीन शेतकरी आहे इतर कोणी देशी करू शकतं, कारण प्रत्येकाला प्रत्येक बाजारामध्ये मडग्याळ कदाचित अवेलेबल नसेल, आपण हीच जात का निवडतो?
ही उंचीला जास्त आणि ह्यांना ग्रीप जास्त राहते, म्हणजे जी खाल्लं ते स्पीड वा उचलाय जास्त राहते ह्यांना इतर जातीपेक्षा.
इतर जातीपेक्षा वजन वाढ चांगली राहते.
वजन वाढीला वजन वाढीला देखणेपणा, परत ह्यांचा म्हणजे जी खाईन ती ह्यांना ती मानावतं.
हा. जे असेल त्यासाठी. आणि ही कुठून खरेदी करतो आपण?
हे आटपाडी, माडग्याळ, परत अकलूज, आपलं अकलूज, हा त्याच बा ते त्याच भागात.
हा हा ह्या दोन तीन बाजारातूनच आपण हे कलेक्शन एवढं खरेदी करतो.
हा ते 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 नाही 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 दुसरे कोण नाही, त्या तीनच बाजारावर.
ह्याच्या व्यतिरिक्त इतर कुठले बाजार? तसंच सर, मी आतापर्यंत हा जो व्यवसाय जिथं जिथं फसलेला बघितलाय त्याच्यामध्ये सर्वात महत्वाचं होतं की बाजारामध्ये खरेदी करताना बऱ्याचशा वेळा आजारी प्राणी निवडले जातात किंवा योग्य वयाचे योग्य वजनाचे प्राणी निवडले जात नाहीत. त्याच्यामध्ये आपण काय सांगू शकाल की जेणेकरून आपल्या शेतकऱ्याची खरेदी करताना काय अशा गोष्टी बघून घेतलं पाहिजे की जेणेकरून ते निरोगी पण असलं पाहिजे आणि तिथून पुढे त्याचं भविष्य, वजन वाढ, ग्रीप चांगली मिळाली पाहिजे. अशासाठी काय बघून कोकऱ्याची खरेदी केली पाहिजे बाजारामध्ये?
सर त्याचं काय आहे की केस बकरे घेताना त्याची केस लांब नसावीत.
जास्त लांब केस नसावेत.
हा नसावीत. त्याचा त्याच्या चेहऱ्याला त्या चेहऱ्याची टवटवी, कोकरं लांब उभार, त्या हिशोबाने ती कोकरं घेतलं जातं.
बर
काय काय आता खंडात एक दोन कोकरे कोचांबलेले असतात, पण ते सांगितलं पाहिजे, ते कळलं पाहिजे की बाबा हे कोचांबल्यात,
बर ती साईडला घेतली पाहिजे.
साईडला काढली पाहिजे ती.
बरेचसे शेतकरी किंवा बरेचसे व्यापारी खरं तर हा गोष्ट अनुभवतात. मित्रांनो, तुम्हाला दाखवतो, बाजारामध्ये गेल्यावर पहिल्यांदा त्याच्या अशा मणक्यावरती हात टाकला जातो. ही गोष्ट कितपत योग्य राहील आणि काय त्याच्यामध्ये बघितलं पाहिजे मणक्यावरती हात टाकून?
कमर मणक्यावरती हात टाकलं म्हणजे त्याचं ती ताकद कळते आपल्याला, मांसल भाग कळतो आपल्याला की बाबा ही कडकड वाजते या
मांसल भाग बरं, कडकड वाजले की चांगली नाही, आणि मांसल भाग जास्त लागला की, मित्रांनो लक्षात घ्या, तुम्हाला प्रॅक्टिसने एक दोन पिल्लांच्या मणक्यावरती हात टाकल्यावर ह्या गोष्टी नक्की होतील.
नाही. आणि त्याच्या मांसल भागाचा की ती कोकरं चांगले म्हणायचं फिट आहे.
जसं सरांनी सांगितलं की कडकड वाजलं तर समजायचं की त्याला मांसल भाग कमी, त्याचं वजन कमी, जरी ती केसाने मोठं दिसत असलं तरी शक्यतो तसं पिल्लू आपल्याला सिलेक्ट करायचं नाही. ज्या पिल्लाच्या मणक्यावरती मांसल भाग जास्त लागतोय, ज्याचा मणका मांसल किंवा मऊ लागतोय अशी पिल्लं निवडायची असतात. आणि बाकीच्या गोष्टी जसं त्यांनी सांगितलं की चेहऱ्यावरली टवटवी असावी, पिल्लू लांबार उभार असावा, आपल्याला त्याला दोन महिने सांभाळून त्याच्यामध्ये योग्य वजन वाढ होईल ह्या दृष्टिकोन ठेवून त्या पद्धतीची पिल्लं खरेदी केली पाहिजे. ज्यावेळेस आपली बाजारामध्ये खरेदी होणार आहे, खरेदी होती बाजारामध्ये खरेदी करून ज्यावेळेस फार्मवरती आपल्या पिल्लू येणार आहेत, ती पिल्लं येणार आहेत त्यावेळेस त्यांची खाद्य व्यवस्थापन किंवा खुराकाचं व्यवस्थापन कसं केलं पाहिजे?
सर बाजारातनं जर पिल्ला आणली तर त्या दिवशी त्यांचं आहे ना त्यांना गुळ पाणी दिलं पाहिजे. गुळ पाणी देऊन त्यांना दोन ते तीन दिवस सुखात चारा दिला पाहिजे. त्यांना रतीब हा टाकलाच नाही पाहिजे, कारण रतीब जर तुम्ही टाकला तर त्यांचं ते पॉयझन होऊ शकतं, त्यांच्या पोटात पॉयझनचं प्रमाण जास्त होऊ शकतं, जुलाब बिलाब होऊ शकतं त्यांना, कारण ते पुढल्या यापर्यंत त्यांना भरपूर चारलेलं असतं.
तसं बर म्हणजे जुलाब वगैरे चालू होतात. बरोबर, वजनासाठी चांगली दिसायसाठी.
हां हां तर त्यांना दोन ते दोन दिवस का होईना पण किमान त्यांना तुरीचं बुसकाट तरी दिलं पाहिजे ताकद वाढासाठी.
बर
एक दिवस गुळपाणी तुम्ही कंपल्सरी दिलं पाहिजे त्यांना. थोडं थिकन म्हणजे ताकद यासाठी थोडी नॉर्मल एनर्जी यासाठी.
बरोबर, एनर्जी मिळायसाठी गुळ पाणी अतिशय उत्कृष्ट आहे.
हां, आणि त्यांना तीन ते चार दिवसानंतर त्यांना थोडं खपरी चालू केली पाहिजे.
बर
खपरीच्या वेळेत खपरी सोडून दुसरं काय नाही.
बर
खपरी तीन ते चार दिवस ठेवली पाहिजे. त्याच्यानंतर तुम्ही मग काय तुम्ही तो जे खुराक आहे त्याचा ती रेक रेग्युलर खुराक आहे ती मग कंपल्सरी त्याला चालू ठेवा.
आपला रेग्युलर खुराक.
पहिले आणले त्या दिवशी शंभर ग्रॅमनी ठेवा, म्हणजे आणले त्या चौथ्या दिवसापासून शंभर ग्रॅमनी ठेवा, परत सव्वाशे ग्राम, दीडशे ग्राम, दोनशे ग्राम असं त्यांचं कप्प वाढवत चला.
हम्म. हम्म. बर.
टप्प म्हणजे पंधरा दिवसांनी, आठ आठ दिवसांनी वाढवलं तर चालतंय, पंधरा पंधरा दिवसांनी वाढवलं तर चालतंय.
म्हणजे दोन गोष्टी मित्रांनो लक्षात घ्या. एक पहिली आहे सर्वात महत्वाची, ज्यावेळेस तुमची पिल्लं फार्मवरती येतील, गणेश सरांनी सांगितलं असं पहिल्या दिवशी गुळ पाणी द्या आणि फक्त आणि फक्त सुका चारा. हे दोन तीन दिवस जमलं तर आठ दिवस द्या तुमच्याकडे असेल तर. आणि तिथून पुढेही जे काय तुम्हाला खुराक ऍड करायचा आहे, जो कुठलाही चारा ऍड करायचा आहे, हा एकदम सडनली चेंजेस न करता कुठल्याही चाऱ्यात ह्याच्यात ते स्टेप बाय स्टेप, आज शंभर ग्रॅमनी खुराक द्या, उद्या दीडशे करा, असं स्टेप बाय स्टेप हा खुराक वाढवला पाहिजे. एकदम चेंजेस ह्यांच्या आरोग्यासाठी अतिशय घातक असतात. बाजारातून आणलेल्या दिवशी तुम्ही एक काळजी घ्या, गुळ पाणी आणि सुका चारा. तिथून पुढे स्टेप बाय स्टेप तुम्हाला जे काय वापरायचं आहे ते हळूहळू वापरू शकता. तसंच सर आता आपल्याकडे आत्ताचं नियोजन, आता आपली पिल्लं काय एक महिना झाली, काय विक्री योग्य आहे ती, ते आता ह्यांना चारायला आणि खुराक ह्याच्यामध्ये काय असतं?
आता माझ्याकडे खपरे आणि मका भराडाच एक फक्त, आणि चारा आणि मुरगा, आपलं क तुरीचं बुसकाट आणि मुरगाच.
हा मग ठीक आहे, मुरघास.
हां,
चाऱ्यामध्ये तूर बुसकट आणि मुरघास मकेचा, खुराकामध्ये मका आणि खपरी पेंड.
मक्याचा मुरगाच, खपरे पेंट दोनच आहेत अवेलेबल.
राईट. आणि साधारणतः किती पिल्लं आहेत आता टोटल?
आता त्र्याण्णव पिल्ले आहेत सगळे.
त्र्याण्णव पिल्लं आहेत. आणि दिवसाचा खुराकाचं नियोजन काय आहे हे खूप महत्वाचं आहे. जर वजन वाढवायचं आपल्याला तर योग्य वजनामध्ये खुराक गेला पाहिजे. तर त्र्याण्णव पिल्लांना आपण किती खुराक देतोय
आता त्यांना एका टायमिंगला पंधरा सत्तावीस किलो खुराक आहे.
एका टायमिंगला?
हां, सत्तावीस दोन्ही चोपन्न, चोपन्न किलो दिवसाला खुराक आहे ह्यांना.
मित्रांनो ही गोष्ट लक्षात घ्या, त्र्याण्णव पिल्लांना चोपन्न किलो खुराक आहे तेव्हा ती ग्रोथ आहे, तेव्हा ती ही पिल्ले इकडे व्यवस्थित दिसतात. त्यामुळे हे प्रमाण सुद्धा लक्षात आलं पाहिजे. पण नक्कीच की एका दिवशी सडनली तुम्ही तिथपर्यंत किंवा तेवढं चारा खुराक एकदम नाही देऊ शकत, स्टेप बाय स्टेप तुम्हाला ते वाढवायचं आहे. ज्यावेळेस आपण हे खरेदी करतो तर सरासरी वजन काय असतं त्यांचं आणि कुठल्या वजनाला आणि कुठल्या वयामध्ये आपण तिथून पुढच्या विकतो त्यांना?
सर घेताना हे वीस ते बावीस किलोचे राहतात आणि विकताना ही चाळीस प्लस असतात.
हा, चाळीस प्लस विकतात.
हां, चाळीस प्लस विकतात.
आणि किती दिवस लागतात ह्याला?
अडीच तीन महिने जातात ना सर.
साधारणतः अडीच ते तीन महिन्यामध्ये जवळजवळ डबल वजन. आणि डाएट त्यांनी सांगितलंच की मक्का भरडा आणि आता खपरी पेंड आहे, पण त्याचं प्रमाण साधारणतः त्र्याण्णव पिल्लांसाठी चोपन्न किलो आता दोन टाइमचा त्यांचा खुराक चालू आहे. तसंच ह्याच्या वजन वाढीसाठी मला एक खरं सांगा, बरेचसे लोक, आता मी स्वतः प्रॅक्टिस करतो, मला माहिती मेडिसिनचं महत्त्व किती आहे आणि कुठल्या केसमध्ये आहे.
तुम्ही काय वापरता ह्यांना औषधात? वजन वाढीसाठी काय वापरता?
वजन वाढीसाठी आता माझ्याकडे ब्रॉटॉनच आहे, दुसरं नाही काय वापरतच नाही.
हा, ब्रोटॉन. आणि तेही कंपल्सरी वापरता का?
वजन ब्रॉटॉन नाही नाही कंपल्सरी नाही.
किती दिवस वापरता?
जनताचा जनताचा डोस दिला की एक पाच दिवस वापरतो मी.
आणि जंताचा डोस आपण कधी देतो?
आणले की एक दहा दिवसात जनता डोस देतो मी.
ठीक आहे, आणि तिथून पुढे पाच दिवस.
ते पुढं पाच दिवस आणि परत तेच एक महिन्याने परत जनता डोस देतो,
म्हणजे प्रत्येक महिन्याला ही गोष्ट लक्षात घ्या, प्रत्येक महिन्याला म्हणजे तीन महिने यांच्याकडे पिल्लं असली तर तीन महिने वेगवेगळं जंतनाशक दिलं जातं. आणि जंतनाशक औषध दिल्यानंतर फक्त पाच दिवस ब्रुटॉन किती प्रमाणात देता तुम्ही?
प्रत्येकी दहा मिली.
प्रत्येकी दहा मिली फक्त पाच दिवस दिलं जातं. ह्याच्या व्यतिरिक्त कुठलाही मेडिसिन ह्यांच्याकडे वापरलं जात नाही. समोर तुम्ही बघू शकता थंडीचा आता जास्त प्रकोप चालू आहे, पण एकाही पिल्लाला साधी सर्दी सुद्धा नाही, एकाही पिल्लाला डायरिया नाही किंवा जुलाब नाही, कसल्याही प्रकारच्या तक्रारी नाहीत. ह्या सगळ्या गोष्टी साध्य होतात मित्रांनो योग्य मॅनेजमेंटनी. लक्ष असलं पाहिजे, योग्य डाईट असला पाहिजे. डाईटचा त्यांचा खूप मोठा रोल आहे त्याच्यामध्ये, आणि चाऱ्याचंही मॅनेजमेंट त्यांचं उत्कृष्ट आहे. आता ही पिल्लं तुम्ही बाजारामधून साडेआठ ते नऊ हजार रुपयांनी खरेदी करता, तीन महिने सांभाळता, नंतर ह्यांची विक्री कशी होती आणि ह्या तीन महिन्यामध्ये साधारणतः काय खर्च येतो एका पिल्लाला?
तीन महिन्यात एका पिल्लाला आहे ना जवळजवळ अडीच ते तीन हजार रुपये खर्च येतो.
बर,
त्याची आपली खरेदी नऊ हजार, ती विक्री त्याची कमी से कमीत कमी चौदा ते पंधरा हजार रुपये जाते आपली.
हा, बर,
तेरापासनं पंधरा हजार रुपये विक्री राहते आपली. व त्याच्यामुळे एका पिल्लाला अडीच ते तीन हजार रुपये लमसम खर्च येतो.
खर्च येतो मित्रांनो अडीच ते तीन हजार रुपये तीन महिन्यामध्ये खर्च येतो, सत्य आहे.
हां
तसंच विक्री ही साधारण चौदा हजारापासून सतरा हजार रुपयापर्यंत होते, वेगवेगळ्या साईजमध्ये वेगवेगळ्या ह्याच्यामध्ये पिल्लं असतात. आता ह्याच्यामध्ये समजून घेण्याच्या दोन गोष्टी आहेत. एक तर तुमचा ज्यावेळेस तुम्ही हे कोकरी पालन करायच्या तुमच्या विचारात असाल त्यावेळेस तुम्हाला एक म्हणजे एक ठराविक किमतीपेक्षा जास्त किमतीला पिल्लू विकलं जात नाहीत असं आपला कन्सेप्ट असतो किंवा असं आपलं मिथ असतं, असं काही नाही. वीस वीस हजारापर्यंत कटिंगचे दुकानदार सुद्धा पिल्लं घेतात.
घेते
मग पहिल्यांदा हा कन्सेप्ट काढून टाका की त्याला कोण घ्यायचं चौदा हजार आणि पंधरा हजार आणि मटण त्याचं भरलं चाळीस किलोच्या पिल्लाला सतरा हजार रुपये काही नाही. त्यामुळे हा मिथ काढून टाका की ते चौदा आणि पंधरा आणि सतरा हजाराला कोण घ्यायचं, प्रत्येक हे जे गिरायक असतं. दुसरी गोष्ट आहे की खरंच सर मला सांगा, आपण जे आत्तापर्यंत बघितलं, मी तुमच्याशी बोललो, मी तुमचा फार्म बघितला, मी तुमचं सगळं अर्थकारण अगदी जवळून जाणून घेतलं, पण एक गोष्ट मला सांगा की हे खरं इतकं सोपं आहे?
नाही, ज्याचं संगोपन जुळलं तर सगळ्यात सोपं, आणि जर नाही जुळलं तर सगळ्यात अवघड.
हा हा मग ही ही गोष्ट मित्रांनो लक्षात घ्या. मी तुम्हाला सजेस्ट करेल की कुठं आता ह्यांच्या खूप दिवसाचा अनुभव आहे, हे जातीने धनगर आहेत, शेळ्या मेंढ्यात वाढलेली लोक आहेत, ती ह्यांना कोकरू कसं सिलेक्ट करायचं, बाजारातून कुठल्या किमतीला घ्यायचं अजिबात सांगायची आवश्यकता नाही.
पारंपरिक धंदा आहे. प्रयत्न नक्की करा, पण एक ठराविक संख्येपेक्षा जास्त सुरुवातीला करू नका. एक दोन तीन लॉट ज्यावेळेस तुम्ही सक्सेसफुली ह्याच्यामधून काढचाल, काही अनुभव येतील, काही त्याच्यातून शिकत जाचाल, त्यावेळेस ह्या इतक्या मोठ्या संख्येमध्ये चालू करणं कधी ते पण फायदेशीर आहे. असंच सरांचं पण मत आहे की सुरुवातीला अजिबात तुम्ही खूप मोठ्या संख्येमध्ये करू नका. पाच दहा पंधरा पिल्लं. प्रत्येक बाजार वेगळा आहे, प्रत्येक बाजारामधलं मार्केट म्हणजे कधी यात्रा आल्या तर मार्केट टाईट असतं, कधी गणपती श्रावण ह्याच्यामध्ये मार्केट कमी असतं. मग ते कधी खरेदी केले पाहिजे, कधी विकलं पाहिजे, ह्याही गोष्टी समजून घेतल्या पाहिजेत. सर्वात चांगलं दोन शब्दात सांगेल मित्रांनो, बाजाराचा अभ्यास पाहिजे ह्याच्यामध्ये आणि मॅनेजमेंटचा अभ्यास पाहिजे. अभ्यासाशिवाय हे क्षेत्रात सक्सेसफुली नाही होणार. चला, बाकी व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंट करून, आणि जर ह्याच्या संबंधी अजून तुम्हाला सखोल माहिती पाहिजे असेल तर कमेंटमध्ये पार्ट टू टाईप करून पाठवा. नक्कीच आपण ह्याच्या पुढले फार्मरचे व्हिडिओ अशा कोकरी पालनासंबंधीचे घेऊन येऊ. धन्यवाद.